नगर झेडपीतील तीन बांधकाम ठेकेदारांचा परवाना निलंबित. नगर Yuva Dhyeya. विकास कामे प्रलंबित ठेवणाऱ्या ठेकेदारांवर जिल्हा परिषदेनं कारवाईचा बडगा उगारला आहे. तीन ठेकेदारांचे परवाने निलंबित आणि सुरक्षा ठेव जप्तीची कारवाई करण्यात आली, तर आणखी 12 ठेकेदारांवर कारवाई प्रस्तावित करण्यात आली आहे. गेल्या अनेक वर्षांनंतर जिल्हा परिषद बांधकाम विभागाने ठेकेदारांविरोधात कारवाईचे पाऊल उचलल्याने अनेकांचे डोळे पांढरे होणार आहेत. नगर जिल्हा परिषदेच्या कामांसाठी वितरित करण्यात आलेल्या निधी खर्चासाठी 2 वर्षांची मुदत असली तरी कामे प्रलंबित राहण्याचे प्रमाण वाढलेले आहे. ठेकेदार कामे घेतात, मात्र ती अर्धवट ठेवतात. स्पर्धेतून अंदाजपत्रकीय रकमेपेक्षा कमी रकमांच्या निविदा दाखल केल्या जातात. जिल्हा परिषदेमार्फत स्वतंत्र ठेकेदार, मजूर सहकारी संस्था व ग्रामपंचायतींना कामे उपलब्ध केली जातात. यासाठी ठेकेदारांना जिल्हा परिषदेकडे स्वतंत्र नोंदणी करणे बंधनकारक आहे. 2023-24 या आर्थिक वर्षातील विकास कामे प्रलंबित ठेवलेल्या ठेकेदारांवर कारवाई करण्यात आली आहे. यामध्ये रस्ते, शाळा, खोल्या, अंगणवाडी आदींची कामे तसेच दुरुस्तीच्या कार्याचा समावेश आहे. सार्वजनिक बांधकामच्या उत्तर विभागामार्फत संगमनेर व नेवासा तालुक्यातील एकूण 12 प्रलंबित असलेल्या कामांच्या तीन ठेकेदारांवर कारवाई करण्यात आली आहे. या ठेकेदारांचा परवाना एक वर्षासाठी निलंबित करण्यात आला आहे. तसेच संबंधित ठेकेदारांची जिल्हा परिषदेकडे जमा असलेली सुरक्षा ठेव रक्कम जप्त करण्यात आली आहे. याशिवाय नेवासा, संगमनेर, अकोला व कोपरगाव तालुक्यातील 10 ठेकेदार, एक मजूर सहकारी संस्था व एक ग्रामपंचायत यांच्यावरही दंडात्मक व ठेकेदार नोंदणी निलंबन करण्याची कारवाई प्रस्तावित आहे. सार्वजनिक बांधकामच्या दक्षिण विभागामार्फत एकूण 48 प्रलंबित असलेल्या कामांच्या ठेकेदारांनाही कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आली आहे.